मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी_विभाग_भरती जो आज झालेला पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील सर्व प्रश्नांचे स्पष्टीकरण पाहणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रो, चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या शिफ्टमध्ये जो पहिला प्रश्न विचारण्यात आला होता तो प्रश्न या ठिकाणी बघूया. बघा, प्रश्न काय विचारण्यात आला होता या ठिकाणी, सर्वात जुना वेद कोणता आहे? बघा, सर्वात जुना वेद जो आहे तो कोणता आहे? सामवेद, अथर्ववेद, ऋग्वेद, यजुर्वेद. तर विद्यार्थी मित्रो, जे आपले चार वेद आहेत, ओके, किती वेद आहेत एकूण? चार वेद जे आहेत, तर या चार वेदापैकी सर्वात जुना वेद तो म्हणजे ऋग्वेद. ओके, ज्याची रचना सगळ्यात आधी करण्यात आली होती तो कोणता आहे? तर तो आहे ऋग्वेद. बघा आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, ऋग्वेद हा सर्वात जुना वेद मानला जातो. तो चार वेदांपैकी ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद यामध्ये सर्वप्रथम संकलित आणि रचलेला आहे. त्यामुळे सर्वात जुना वेद म्हटलं तर तो कोणता आहे? ऋग्वेद. ओके, बघा अशा प्रकारचे प्रश्न हे वारंवार परीक्षेला रिपीट होत असतात, त्यामुळे सर्वांनी हा पॉईंट नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आणि जर याची PDF मिळवायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला बघा आता मुख्य विषय काय आहे, ऋग्वेदात आहे काय? यामध्ये देवतांची स्तुती जसं की इंद्र, अग्नी, वरुण, सोम, निसर्गाचे वर्णन, यज्ञविधी, सामाजिक आणि धार्मिक जीवन या संदर्भात जी आहे माहिती दिलेली आहे. ऋग्वेद हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून तो त्या काळातील समाज जीवन, भाषा, विज्ञान आणि विचारधारेचेही प्रतिबिंब दर्शवतो. ओके, चला विद्यार्थी मित्रो, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं असेल सर्वांना रिक्वेस्ट आहे, सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. आणि ही PDF मिळवण्यासाठी, PDF जर तुम्हाला हवी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्हाला जॉईन करावं लागेल. टेलिग्राम चॅनलचं नाव आहे अर्णव अकॅडमी. ओके, बघा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक दिलेली आहे, किंवा तुम्ही टेलिग्रामला जाऊन त्या ठिकाणी सर्च करू शकता ARNAV Arnav ACADEMY academy. Arnav academy जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी PDFs या मिळून जातील. ओके, चला सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आला? बघा 2024चा जो लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार होता हा कोणाला देण्यात आला होता? पर्याय बघा, C Cyrus Poonawalla, Shri doctor TC Thomas, Shri Narendra Modi आणि ऑप्शन डी आहे या ठिकाणी सुधा मूर्ती. तर 2024चा विचारलं या ठिकाणी, तर 2024चा जो आहे श्री नरेंद्र मोदी, आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत श्री नरेंद्र मोदीजी यांना हा देण्यात आलेला होता. बघा आंतरराष्ट्रीय स्तरावर देशासाठी काय विशिष्ट योगदान देणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जात होतो. बघा आता या ठिकाणी याचं स्पष्टीकरण आपण बघूया. तर लोकमान्य टिळक पुरस्कार जो आहे हा एक प्रतिष्ठेचा भारतीय पुरस्कार आहे, जो लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जातो.
या पुरस्काराच्या माध्यमातून राष्ट्राच्या प्रगतीसाठी विशेष योगदान दिलेल्या व्यक्तींचा गौरव केला जातो. बघा काय आहे, तर या पुरस्काराच्या माध्यमातून राष्ट्रांच्या प्रगतीसाठी विशेष योगदान ज्या व्यक्तीने दिले त्यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित केल्या जात असते. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. भारताचे सध्याचे लोकपाल कोण आहेत? आपल्या देशाचे सध्याचे लोकपाल कोण आहेत असा प्रश्न आहे. तर बघा ऑप्शन बघा, न्यायमूर्ती प्रदीप कुमार मोहंती, ऑप्शन 2 आहे पिनाकी चंद्र घोष, ऑप्शन 3 आहे अजय खानविलकर आणि ऑप्शन 4 संजय यादव. तर बघा या ठिकाणी सध्याचे लोकपाल म्हटलेलं आहे. तर विद्यार्थी मित्र, या ठिकाणी सध्याचे लोकपाल म्हटलं तर लक्षात असू द्या या ठिकाणी कोण आहे तर पिनाकीचंद्र घोष. ओके, हे पहिले लोकपाल होते आपले पिनाकीचंद्र घोष. बघा या ठिकाणी आता लोकपालासंदर्भात लोकपाल हा एक स्वतंत्र आणि सर्वोच्च जो भ्रष्टाचार विरोधी एक संस्था आहे जी केंद्र सरकारमधील लोकसेवकांविरुद्ध भ्रष्टाचाराच्या तक्रारीची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली आहे. ओके, पहिले लोकपाल पिनाकीचंद्र घोष. चला लक्षात असू द्या, पिनाकीचंद्र घोष हे पहिले लोकपाल आहेत. ओके, याची नेमणूक 2019मध्ये करण्यात आलेली होती. बघा अजूनही ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आपला टेलिग्राम चॅनल जे आहे ते जॉईन करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवर या ठिकाणी आहे. देशातील पहिल्या सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिकेचे जी सेवा आहे त्या सेवेचं नाव काय? बघा देशातील पहिल्या सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिका सेवेचे नाव काय आहे? रागिनी, प्रज्ञा, संजीवनी की ऋषिकेश? तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 संजीवनी. ओके, ही काय देशातील पहिली सरकारी हेलिकॉप्टर रुग्णवाहिका आहे संजीवनी, या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा विद्यार्थी मित्रो, उत्तर आहे संजीवनी. ओके, देशातील पहिले हेलिकॉप्टर रुग्णवाहिकेचे नाव काय? संजीवनी. ओके, जर तुम्हाला PDF हवी असेल, PDFसाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, उभादांडा हे पुळण कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर. तर उभादांडा हे जे पुळण आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येतं. कुठे आहे? सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे पुळण येतं. ओके, पहा आता विस्तृत माहिती जर बघतो म्हटलं याचं तर अनेक पुळणं आहेत. जसं उभादांडा पुळण हे वेंगुर्ला तालुक्यात आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. या व्यतिरिक्त तारकर्ली पुळण आहे हे मालवणजवळील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. त्यानंतर देवबाग पुळण आहे, कर्ली नदी आणि अरबी समुद्राच्या संगमाजवळ हे एक निसर्गरम्य असं ठिकाण आहे जे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रश्न बघा विद्यार्थी मित्र आपल्या स्क्रीनवरती आहे. नागरिक सुधारणा अधिनियम CAA. Okay, नागरिक सुधारणा अधिनियम CAA संसदेद्वारे कधी मंजूर करण्यात आला होता? बघा पर्याय पहा, 2018, 2019, 2020 आणि 2021. तर CAA जो आहे हा संसदेद्वारे कधी मंजूर करण्यात आला? तर सन 2019मध्ये. कधी? 2019मध्ये CAA हा जो कायदा आहे हा मंजूर करण्यात आलेला आहे. बघा अशा पद्धतीचा हा कायदा आहे. पर्याय क्रमांक बी याचं योग्य उत्तर आहे.
बघा या ठिकाणी आता उत्तर या ठिकाणी आपण स्पष्टीकरण बघूया. नागरिक सुधारणा अधिनियम कायदा संस्थेद्वारे 2019मध्ये हा पारित करण्यात आला. या कायद्याद्वारे पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या 3 देशातील अल्पसंख्याकांना भारतीय नागरिकत्वाची तरतूद देण्यात आलेली आहे. ओके, बघा कोणकोणत्या 3 देशातील, पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान या 3 देशातील जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यासाठी ही तरतूद आहे, CAA. Okay, चला पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी काय आहे प्रश्न? संविधानातील कोणत्या कलमानुसार अस्पृश्यता निर्मूलन करण्यात आले? बघा संविधानातील कोणत्या कलमानुसार जे आहे अस्पृश्यता निर्मूलन करण्यात आले असा प्रश्न आहे. पर्याय बघा, कलम 14, कलम 15, कलम 16 आणि कलम 17. तर अस्पृश्यता निर्मूलन म्हटलं तर या ठिकाणी लक्षात द्या कलम 17. ओके, अस्पृश्यता निर्मूलन. ओके, पहा आता प्रत्येक कलमाचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो. बघा कलम 17 नुसार काय अस्पृश्यता निर्मूलन जे आहे घटनेमध्ये तरतूद त्या ठिकाणी आहे. आता बघा विद्यार्थी मित्रो, सर्व कलमे या ठिकाणी आपण बघूया. यामध्ये कलम 14 आहे, यामध्ये काय कायद्यापुढे समानता सांगलेली आहे, सर्व व्यक्ती हे कायद्यापुढे समान आहेत कलम 14 नुसार. त्यानंतर कलम 15, कलम 15 काय तर भेदभावाविरुद्ध प्रतिबंध करते. ओके, बघा लिंग, वंश, जात, धर्म याच्या आधारे कोणत्याही व्यक्तीसोबत भेदभाव करता येणार नाही अशी तरतूद आहे कलम 15मध्ये. त्यानंतर आहे कलम 16. कलम 16 सार्वजनिक नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान नोकरीची संधी. ओके, ज्या सार्वजनिक नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये सर्वांना समान संधीची शाश्वती हे कलम 16 देतं. त्यानंतर आपला जो प्रश्न होता कलम 17वर आधारित होता, अस्पृश्यतेची समाप्ती. ओके, बघा म्हणजे अस्पृश्यता निर्मूलन हे कलम 17नुसार करण्यात आलेलं आहे. यानंतर पुढचं कलम, कलम 18. कलम 18नुसार म्हटलं तर आपल्याला पदव्या, ओके, पदव्या ज्या आहेत त्या ठिकाणी बरखास्त करण्यात आलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. ओके, बघा ज्यांनी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी जर PDFच्या नोट्स हव्या असतील तर या मोफत नोट्स मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याचं नाव आहे अर्णव अकॅडमी, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, बघा जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ सर्वांनी शेअर करायचा आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. भारतातील पहिला कागदगिरणी उद्योग कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? बघा भारतातील पहिला कागदगिरणी उद्योग जो आहे हा कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला? पर्याय बघा, महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल आणि हरियाणा. तर विद्यार्थी मित्रो, जो पहिला कागदगिरणी उद्योग होता हा पश्चिम बंगालमध्ये सुरू करण्यात आला होता. कुठे? पश्चिम बंगालमध्ये हा सुरू करण्यात आलेला होता. पहा या ठिकाणी देशातील पहिली कागदगिरणी ही 1812मध्ये सुरू करण्यात आली होती. कधी? 1812मध्ये सेरामपूर बंगालमध्ये स्थापन करण्यात आली. ओके, 1812मध्ये बंगाल सेरामपूर या ठिकाणी ही स्थापन करण्यात आलेली होती. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, इतिहासातील प्रसिद्ध अशी, इतिहासामधील प्रसिद्ध अशी प्लासीची जी लढाई आहे ती रिकामी जागा या वर्षी झाली. बघा इंग्रज आणि सिराजुद्दौला यांच्यामध्ये ही लढाई झाली होती. तर ही कधी झाली होती? 1657, 1757, 1857 की 1957? तर विद्यार्थी मित्रो, जी प्लासीची लढाई आहे ही 1757मध्ये झाली होती. कधी? 1757मध्ये ही प्रसिद्ध अशी प्लासीची लढाई झाली होती, ज्याच्यामध्ये ब्रिटिश सत्तेचा पाया जो आहे हा रोवला गेला होता आपल्या भारतामध्ये 1757मध्ये. ओके, बघा या ठिकाणी आपण स्पष्टीकरण बघणार आहोत. 1757मध्ये झाली होती प्लासीची लढाई. ही 23 जून 1757 रोजी लढली गेली. या लढाई जी होती ही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि बंगालचा नवाब सिराज उद्दौला यांच्यात झाली होती. या लढाईत नवाबाच्या ज्या सैन्यातील सेनापती होता मीर जाफर याने विश्वासघात केल्यामुळे ब्रिटिश कंपनीला जो आहे या ठिकाणी या लढाईमध्ये विजय मिळाला. ओके, कोणी विश्वासघात केला होता? तर मीर जाफर याने केला होता. हा बंगालच्या नवाब सिराज उद्दौलाचा सेनापती होता. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. पुढील प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. या ठिकाणी भारतामध्ये सर्वात कमी जिल्हे असणारे राज्य कोणते आहे? बघा, भारतामध्ये सर्वात कमी जिल्हे असणारे राज्य कोणते आहे? तर गोवा. ओके, कोणतं आहे? गोवा हे भारतात सर्वात कमी जिल्हे असणारे राज्य आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. अंबाजी मंदिर, अंबाजी मंदिर कोणत्या पर्वतरांगेत आहे? बघा, जे अंबाजी मंदिर आहे हे कोणत्या पर्वतरांगेत आहे? अरवली पर्वतरांग, सह्याद्रीची पर्वतरांग, पश्चिम घाट, पूर्व घाट. तर अंबाजी हे जे मंदिर आहे विद्यार्थी मित्रो, तर हे जे आहे हे या ठिकाणी सह्याद्री सॉरी या ठिकाणी अरवली पर्वतरांगेत आहे. कुठे आहे? अरवली पर्वतरांगेमध्ये अंबाजी हे मंदिर येतं. ओके, अंबाजी मंदिर या ठिकाणी लक्षात असू द्या. अंबाजी हे प्रसिद्ध मंदिर आहे, हे अरवली पर्वतातनी येतं. ओके, बघा आता या ठिकाणी याचं स्पष्टीकरण देखील आपण बघत आहोत की अरवली पर्वतामध्ये येतं अंबाजी मंदिर, हे अरवली पर्वतामध्ये आहे. ओके, बघा पुढचा प्रश्न, देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय. बघा या ठिकाणी देशातलं पहिलं ऑलिम्पिक संग्रहालय कोठे निर्माण होणार आहे? मुंबई, पुणे, बंगळुरू, नागपूर. तर देशातील पहिलं जे ऑलिम्पिक संग्रहालय आहे ते पुणे या ठिकाणी निर्माण होणार आहे. कुठे? पुणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, बघा स्पष्टीकरण पहा, उत्तर आहे पुणे. देशातील पहिले ऑलिम्पिक संग्रहालय पुणे या ठिकाणी निर्माण करण्यात येणार आहे. ओके, चला पुढचा प्रश्न, वनबंधू कल्याण योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? बघा, जी वनबंधू कल्याण योजना आहे ती खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? 2013, 2014, 2015 की 2017? तर ही सुरू करण्यात आली 2014मध्ये. ओके, वनबंधू कल्याण योजना जी आहे ही 2014मध्ये सुरू करण्यात आली. पुढील प्रश्न बघा, या ठिकाणी सविस्तर स्पष्टीकरण बघा. वनबंधू कल्याण योजना जी आहे ही 2014मध्ये सुरू करण्यात आली होती. विद्यार्थी मित्र, जर PDF पाहिजे असेल तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, चला पुढील प्रश्न घेऊया.
या ठिकाणी बघा न्यूरोलॉजी. ओके, न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा कोणत्या विषयाशी निगडीत आहे? बघा, हाडांचा अभ्यास, चेतासंस्थेचा अभ्यास, दाताचा अभ्यास की प्रसूतीशास्त्राचा? तर न्यूरोलॉजी या जी आहे ही विज्ञानाची शाखा आहे ही मानवी चेतासंस्थेशी संबंधित आहे, म्हणजे चेतासंस्थेचा अभ्यास हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा या ठिकाणी आता थोडंसं डिस्क्रिप्शन आपण म्हणजे विस्तृत माहिती बघूया स्पष्टीकरणासह. चेतासंस्थेचा अभ्यास याचं उत्तर आहे. न्यूरोलॉजी ही विज्ञानाची शाखा चेतासंस्थेच्या अभ्यासाशी संबंधित आहे. यामध्ये मानवी चेतासंस्थेचा अभ्यास केला जात असतो. ओके, कशाचा? मानवी चेतासंस्थेचा. विद्यार्थी मित्रो, सर्वांना रिक्वेस्ट आहे, ज्यांनी अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नाही सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे आणि PDF मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जे आहे जॉईन करायचं आहे, ज्याचं नाव आहे अर्णव अकॅडमी. ओके, या व्हिडिओमध्ये मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, सर्वांनी तिथे जायचं आहे आणि आपलं हे चॅनल जे आहे त्या ठिकाणी जॉईन करायचं आहे आणि सर्वांनी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.